तर आज मी बनवणार आहे फोडणीचा भात. नाश्त्याला बनवणार आहे मी हे. तर त्यासाठी लागणारं कांदा, टमाटर, हिरव्या मिरच्या घेतल्या मी चार पाच, कढीपत्ता, शेंगदाणे, कोथिंबीर आणि आलं लसूण, अद्रक आणि लसूण. चला मग आपण बनवू. तेल चांगलं गरम झालं आहे तर ते शेंगदाणे मी त्यात थोडेसे फ्राय करून घेणार आहे. शेंगदाणे फ्राय झाले, आता हे मी काढून ठेवणार आहे. शेंगदाणे काढून ठेवले. आता त्याच्यामध्ये मी टाकले जिरी, मोहरी आणि हिंग. त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकला. टाकल्याच्या नंतर लसूण टाकलं, लसूण आणि अद्रक दोन्ही पण टाकून दिलं मी. आणि चांगलं फिरवून घ्यायचं. थोडा वेळ थांबायचं, थोडंसं लाल लालसर होतो. हिरव्या मिरच्या पण टाकून टाकते. हे चांगले फ्राय होऊन जाईल तेलासोबत. लसूण चांगले परतलेले आहे तर कांदा टाकून घेणार मी. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा दोन मिनटं परतल्याच्या नंतर टमाटर टाकून घ्यायचं. हे पण चांगलं परतून घ्यायचं. कांदा टमाटर सगळं चांगलं परतून झालं. आता याच्यामध्ये मी थोडंसं हळद, थोडासा घरचा मसाला आहे हो, लाल तिखट हे टाकणार आहे मी त्यात. फिरवून घेणार आहे. त्यामध्ये मी भात टाकून घेणार आहे. चांगलं परतून घ्यायचं. एका हातात कॅमेरा, एका हातात टाकताच येत नाही मला. थोडं खाली सांडलं, पण ते खाली सांडलेलं काही टाकू नका त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये मीठ टाकायचं. दोन मिनटं परतून घेते. तर आपण भातामध्ये मीठ टाकलेलंच असतं म्हणून थोडंसंच मीठ टाकायचं आहे. आणि शेंगदाणेसुद्धा टाकून घेते मी याच्यात. चांगलं परतून घ्यायचं. मी परतून घेते, मग तुम्हाला दाखवते. भात चांगलं परतून झालं आहे. आता मी त्यामध्ये लिंबू टाकते.
आणि कोथिंबीर टाकून घ्यायचं. हे चांगलं फिरून घेणार आहे आता. तर माझा फोडणीचा भात झालेला आहे. चला तर मग देते त्यांना. तर या व्हिडिओमध्ये माझा आवाज आला का कमेंटमध्ये मला नक्की सांगा, कारण की दोन तीन व्हिडिओमध्ये आवाज आला नव्हता. ते आधी बनवलेले व्हिडिओ होते, याच्यामध्ये मी प्रयत्न केला की मी जोरात बोलावा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला कसे वाटले माझे व्हिडिओ. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.